करके करुणा निधि रोए, पानी परात को हाथ छुवे नहीं, नैनन के जल से पग धोए. आपल्या डोळ्याचा अश्रू सुद्धा देवाचे पाय धुवून काढले. एक वाक्य सांगतो, फार सुंदर आहे. मला एक मेसेज आला होता व्हॉट्सअपला, फार सुंदर होता. नारायण महाराज, व्हॉट्सअपला कधी कधी चांगलं बी येतं, पण कधी कधी येतं, ही अडचण आहे. ऐका ना, मेसेज फार सुंदर होता, असा होता, मित्र प्यार से भी बडा होता है. हे तुम्हाला सर्वांना मान्य आहे. ऐका ना, मित्र प्यार से भी बडा होता है, हर सुख और हर दुख में साथ होता है. तुमचा सर्वांचा अनुभव आहे. मित्र प्यार से भी बड़ा होता है, हर सुख और हर दुख में साथ होता है. इसलिए भगवान राधा के लिए नहीं तो सुदामा के लिए रोता है.
विठ्ठला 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 विठ्ठला.
त्याला चांगलं सोन्याचं गाव दिलं. तुम्ही काकड्यामध्ये दररोज म्हणतात ना, 8 दिवस राहिला पण सोन्याचं काय दिलं, मागितलं पण गाव दिलं. सुदाम ब्राह्मण दुःखी दारिद्र्य पीडित, मुष्टी पोळे घेऊन या त्याच्या भेटीला गेला, शुद्ध भाव देखोनिया गाव सोनियाचा दिला गा. तुकाराम म्हटलं, देवा माझ्याकडे बघायचं. सुदाम आला होता मागण्यासाठी, 8 दिवस राहिला, मागितलं नाही तर तुम्ही सोन्याचं गाव जरी त्याला दिलं, ही तुमची पद्धत मला अजिबात आवडत नाही. मग तुमच्या मतात मला अजिबात काहीच नको आहे, माझ्या मताने पाहिजे. म्हणून देवा आता ऐसा. तू म्हणाल महाराज एवढा टाइम झाला, एकटंच चाललंय, ऐसा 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 म्हणजे कसं ते सांगा ना. सांगतो ना, देहाचा विसर पारी मज, देहाचा विसर
पारी मज, देहाचा विसर पारी मज, देहाचा विसर.
देवा तैसा करी उपकार, देवा तैसा करी उपकार,
देवा तैसा करी उपकार, देवा तैसा करी उपकार.
देहाचा विसर पारी मज,
पारी मज,
तरी सहजीव सुख पावे माझा, तरी सहजीव सुख पावे माझा,
जीव सुख पावे माझा, जीव सुख पावे माझा.
देवा असा उपकार करा की मला देहाचा.
विसर पडला पाहिजे. एक शब्द मी सुरुवातीला वापरला होता, बघा तुम्हाला आठवण आहे. तुकाराम महाराज मागतात, जगाच्या व्यवहाराच्या विरोधात मागताना आपल्याला भास होतो. माणूस जर आजारी पडला, बेशुद्ध पडला, तो शुद्धीवर येण्यासाठी आणि चांगला होण्यासाठी माणसं त्याला मुंबईपर्यंत घेऊन जातात, त्याच्यावर लाखो रुपये खर्च करतात. कशासाठी करतात? तो पुन्हा देहावर आला पाहिजे म्हणून करतात. आणि तुकाराम महाराज म्हटले, देवा माझ्यावर पहिला उपकार हा करा की मला देहाचा विसर पडला पाहिजे. आहे ना, थोडं विरोधात वाटतं ना, ऐका, मला देहाचा विसर पडला पाहिजे. काही लोकांनी विचारलं असेल, महाराज.